जिल्हा परिषदेची निवडणूक पुढ्यात आहे. सुनीताताई बोराडे की माई लांडे, कोणाला विजय करायचा?
हा. हा. आता सुनीताताई बोराडे आहे मान्य आहे आम्हाला, पण अं, त्यातून आता कसं आहे का, आता बघू. आता आमचं असंच आहे, आमचा गाव आहे पूर्ण पलीकडे म्हणून राष्ट्रवादीचा माणकेश्वर गाव. आमच्या गावचा जे विकास झालेला आहे तो वल्लभसाहेब बेनके यांच्या कालावधीपासून. तर आम्ही पहिले- मग आता पुढं काय आमचा गावचा निर्णय आमचा झालेला आहे का आपण ते सीट देतील त्या सीटाला मतदान करू, असं आमच्या गावात. नव्वद टक्के लोकांचं बघ.
सुनीता बोराडे सुनीता बोराडे जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आल्या तर?
हां, मग आता ते कसं आहे का, आता बघू आता सुनीताबाई बोराडे त्यांच्या गटात ते होईल मग. अतुल साहेबांच्या पाठीमागे राहणार आम्ही.
आता माई माई लांडेंचा पक्ष हा शिवसेना आहे.
हम्म. कोण?
माई लांडेंचा पक्ष शिवसेना, देवराम लांडे.
नाही, देवराम लांडेचं त्याचे काम आहे, तोही धडाडीचा नेता आहे, म्हणजे आपल्याला नाही म्हणता येत नाही, कारण तो कुठल्याही वेळे काळच्या प्रश्नाला जे असेल तर देवराम लांडेसारखा नेता नाही तो धावून येतो कुठल्याही प्रश्नाला. नाही ते कसं आहे नेमकं आता आपल्याला काही गोष्टी बोलता येत नाही. तर समाजाचा कल आहे हा, समाज करेल की यात.
समाजाचं कल आहे.
हे काय आपल्या एका तुम्ही आम्ही बोलतो म्हणून आपलं सर नाही, हे समाज कंटकाचा विचार येते असं आहे सर काय.
तर आपण बाकीच्यांना विचारूया, जरा मावशींशी बोलूया. मावशी, काय नाव? नाव काय?
सुगंधा कोकणी.
गाव कुठलं?
अजनावळा.
माई लांडे आणि सुनीता बोराडे जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहेत. दोघीपैकी कोण कामाचे?
आता त्या नाही आपल्या सांगता एवढं.
ओळखत नाही कोणाला?
नाही.
दोघींना पण ओळखत नाही?
नाही.
देवराम लांडेंना?
त्यांना ओळखीते.
देवराम लांडेंचं काम कसं आहे?
चांगले.
त्यांची सुनबाई माई लांडे.
हा, ती पण चांगली.
सुनीताताई बोराडे?
हो, ती आमच्या शिकली.
विजय कोणाला करायचा?
आता हे बघू आता.
बघू आता. तर आपण दादांशी बोलूया. दादा ज्येष्ठ गृहस्थ आहेत. बाबा, कुठलं गाव?
मानकेश्वर.
काय कोणाला निवडून द्यायचं, सुनीताताई का माई लांडे?
आता कसे माझं मतदान अं, म्हणजे मी स्वतः तर काही करू शकत नाही.
का बरं?
अपंग आहे ना मी, त्यामुळे मी काय
मग तुम्हाला काय मतदान नाही का?
नाही, आ, मतदान असतंय म्हणा, पण आता तर कसं काय सांगता येत नाही ना आजला, नाही
कोणाला करू हे सांगू नका, मतदान कोणालाही करा, पण सुनीताताई बोराडे कामाच्या की माई लांडे?
तर आता
एक अंदाज अंदाज.
आता नाही, हाही मला अंदाज नाही एवढा सांगता येणार महाराज.
शरददादा सोनवणे कामाचे का अतुल शेठ कामाचे?
त्या आता आता पहिले तर काम अतुल शेटनंच केलेली आहे. आता काय शरद आजारी आहेत, पण आता तसं कसा नेमका मला सांगते नाही ना कोण कामाचं आहे ते इतका, बरोबर आहे का नाही?
देवराम देवराम लांडेंना ओळखता का?
हा, मेव नाही आमचा तो.
कसं आहे काम देवराम लांडे?
हा, चांगले आहे तर आहे ना. हा
मग देवराम लांडेंची सून माई लांडे आणि सुनीता बोराडे अशी निवडणूक होणार आहे.
हा हा बरं, बघू ना, नाही का?
कोणाला पाठिंबा द्यायचा
<laughs> कसं काय सांगू मी?
सांगू शकत नाही. बाबा देवराम लांडेंचे नातेवाईक आहेत, त्यामुळे स्पष्ट बोलत नाहीत. आता जरा दुसरे एक युवक आहेत, तर त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. शेवटी चर्चा तर होणारच आहे. निवडून कोणाला द्यायचं, अला द्यायचं का बल द्यायचं, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु सुनीता बोराडे, माई लांडे हे दोघींचा सामना होण्याची शक्यता आहे. माई लांडे का सुनीता बोराडे?
तर दोघांच्या कामांवरती जनता
आता काय आतापर्यंतचं गेस,
केस दोन्हींचा आहे. लोकांमध्ये दोघांचाही सहभाग चांगला आहे. हो, आता काय होतंय
कोण विजय झाला पाहिजे?
तसं सांगणे योग्य नाही. डायरेक्ट
विजय कोण नाही, मतदान कोणाला करा हे नका सांगू, कोण कामाचं.
कामाचे दोन्ही व्यक्ती कामाचे आहेत. दोन्ही माई लांडे झाले किंवा सुनीता बोराडे झाले.
मतदारसंघामध्ये कोणाला जास्त स्कोप राहील विजय व्हायला?
बोराडे ताईंकडेही काही कल आहे आणि मांडे ताई आपले लांडे, माई लांडे यांच्याकडे
तर माईताई लांडेंचा पक्ष कुठला?
ते जाहीर नाही झालं अजून, त्यामुळे काही सांगता येत नाही.
देवराम देवराम लांडेंचा पक्ष कुठला?
ते अजून ते गुच्छामध्ये
देवराम लांडे शिवसेनेत गेलेले आहेत, नारायणगावला प्रवेश झाला.
ते मग त्यांना जर शिवसेनेकडनं जर भेटलं तिकीट तर मग आहे त्यांच्याकडे, पण लोकांचा कल त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात आहे.
अच्छा, सुनीताताई बोराडे जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्या फायदा होईल?
हा, अर्थात होणारच. वरती अजित दादा, नंतर बेनके साहेब, बोराडे मॅडम, तर मग फायदा होण्याचे चान्सेस आहेत त्यांना.
तुमच्या माणकेश्वर गावाचा कोणाला कल राहील?
गावामध्ये आता वातावरण दोन्हीकडे आहे,
गटबाजी असतेच, जास्त कल कुठं राहील?
गटबाजी असते. बोराडे मॅडम.
बोराडे ताई. बघा, देवराम लांडे, आम्ही जे प्रथम दर्शनी फिरतोय लोक असं म्हणतात बोराडे ताईंकडे कल अधिकचा राहील. शेवटी चर्चा चर्चा आणि चर्चा, चर्चा तर होणारच. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, माणकेश्वर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.